नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. अशी तीन फुलांची झाडं जी घरात लावल्याने स केवळ सौंदर्यच वाढत नाही, तर वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी शिवाय शांती येते. ती म्हणजे कमळ, गुलाब आणि चमेलीची झाडं. ही झाडं घरात लावण्याची शिफारस केली जाते, पण याचे लाभ, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं फुलांचं झाड आहे कमळ. कमळ हे भारताचं राष्ट्रीय फूल आहे आणि हिंदू धर्मात पवित्र मानलं जातं. हे फूल चिखलात आणि साचलेल्या पाण्यात वाढतं, तरीही त्याची शुद्धता आणि सौंदर्य कायम राहतं. कमळाची फुलं गुलाबी, पांढरी आणि निळी असतात आणि त्याची पानं गोलाकार असतात. ती पाण्यावर तरंगणारी असतात. याचा वास्तुशास्त्रानुसार लाभ म्हणजे कमळ हे देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं प्रतीक आहे. घरात कमळाचं फूल किंवा त्याचं चित्र ठेवल्यानंही आर्थिक स्थिरता आणि समृद्धी येते असं म्हणतात. कमळाची झाडं घराच्या पूर्व किंवा ईशान्य कोपऱ्यात लावावी असा सल्ला दिला जातो, कारण ही दिशा सकारात्मक ऊर्जेसाठी शुभ मानली जाते. कमळाच्या बिया आणि मुळं ही औषधीसुद्धा आहेत. याचा उपयोग आयुर्वेदात रक्तदाब नियंत्रण, पचन सुधारणा आणि त्वचेच्या समस्यांवर सुद्धा केला जातो. कमळाची झाडं पाण्याचं शुद्धीकरण करतात आणि जैवविविधता वाढवतात. कमळाच्या पानांवर पाणी टिकत नाही, याला लोटस इफेक्ट म्हणतात, जे स्वच्छतेचं प्रतीक आहे. याचा उपयोग बायो बायो मिमी मिमिओरीमध्ये स्वयंस्वच्छ पृष्ठभाग तयार करण्यासाठी केला जातो. कमळाच्या बियांमध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे वृद्धत्व कमी करतात आणि रोगप्रतिकार श कारक शक्तीसुद्धा वाढवतात. शिवाय कमळ शुद्धता, ज्ञान आणि आत्मिक प्रगतीचं प्रतीक आहे. हिंदू आणि बुद्ध धर्मातसुद्धा कमळाला विशेष स्थान आहे, कारण ते अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं द्योतक मानलं जातं. याचबरोबर लक्ष्मी देवीचं आसनही कमळ आहे. त्यामुळे घरात कमळ लावल्याने धनलक्ष्मी प्रसन्न होते असं म्हणतात आणि नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत मिळते. आता घरात कमळ लावायचं असेल तर ते कसं लावावं? तर कमळाच्या बिया या पाण्यात भिजवून ठेवाव्यात. त्याला कोंब आले तर तुम्ही आपल्या घरात छोट्याशा पॉटमध्ये किंवा कुंडीमध्ये लावू शकता. मात्र त्याचं पाणी नियमित बदलावं आणि सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्यावी.
त्यानंतरचं झाड आहे गुलाबाचं. गुलाब हे प्रेम, सौंदर्य आणि सुगंधाचं प्रतीक आहे. हे फूल लाल, पांढरं, गुलाबी, पांढरं अशा विविध रंगांचं रंगांमध्ये येतात. गुलाबाची झाडं बागेत किंवा कुंडीत सहज लावता येतात. वास्तुशास्त्रानुसार गुलाबाची झाडं घराच्या दक्षिण पश्चिम दिशेला लावावीत. यामुळे प्रेम, संवर्ध आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. गुलाबाची फुलं घरात ठेवल्याने तणाव कमी होतो आणि वातावरण शांत राहतं. त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या त्वचेसाठी फायदेशीर मानल्या गेल्या आहे. गुलाबजल त्वचेची आर्द्रता टिकवतं आणि डोळ्यांच्या सुजेवर सुद्धा उपयुक्त ठरतं. गुलाबाचा अर्क अरोमा थेरपीमध्ये वापरला जातो. गुलाबाची फुलं पूजा, सजावट आणि भेटवस्तू म्हणूनही वापरली जातात, ज्यामुळे सामाजिक बंध मजबूत होतात. गुलाबाच्या सुगंधात अँटी डिप्रेझंट गुणधर्म आहेत, जे तणाव आणि चिंता कमी करतात. गुलाबाच्या तेलात अँटी मायक्रोबायो बायोकल गुणधर्म असतात, जे जखमांवर उपचार करण्यास मदत करतात. शिवाय गुलाब हे प्रेम आणि भक्तीचं प्रतीक आहे. हिंदू धर्मात पूजेत गुलाबाचा गुलाबाच्या फुलांचा उपयोग देवाला अर्पण करण्यासाठी केला जातो. शिवाय गुलाबाची फुलं घरात ठेवल्यानं लक्ष्मी माताही प्रसन्न होते, कारण ती सौंदर्य आणि समृद्धीशी जोडलेली आहे. आपल्या घरात गुलाबाची झाडं आवर्जून लावावी, यामुळे लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात नक्कीच होऊ शकतं. आता गुलाबाच्या झाडांना चांगला सूर्यप्रकाश आणि काळ्या मात मातीची गरज असते, त्यामुळे कुंडीत किंवा बागेत ही लावता येऊ शकतात. त्याची योग्य वेळ योग्य वेळी छाटणी करावी आणि गरजेनुसार पाणीही देत राहावं. आता तिसरं झाड आहे चमेलीचं. चमेली हे सुगंधी पांढऱ्या रंगाचं फूल आहे, जे रात्री उमलतं, ज्याचा मादक सुगंध मनमोहक असतो. जमिनीची झाडे वेली किंवा झुडपाच्या स्वरूपात वाढतात. वास्तुशास्त्रानुसार चमेलीचं झाड घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावीत, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समृद्धीही येते. चमेलीचं फूल घरात ठेवल्याने शांती आणि आनंद मिळतो. म्हणूनच चमेलीच्या फुलांचा उपयोग अत्तर, तेल आणि औषधं बनवण्यासाठी होतो. याचा उपयोग त्वचेच्या समस्यांवर, डोकेदुखी कमी करण्यासाठी, झोप सुधारण्यासाठी केला जातो. चमेलीचं झाड हवेची गुणवत्ता सुधारते आणि कीटकांना आकर्षित कर करून परागीकरणास मदत करतात. वैज्ञानिक महत्त्व सांगायचं झालं तर चमेलीच्या सुगंधात सेनेटिव्ह गुणधर्म आहेत, जे झोपेची गुणवत्ता सुधारतात आणि तणाव कमी करतात. चमेलीच्या तेलात अँटीसेप्टिक आणि अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, जे त्वचेच्या संसर्गावर उपचार करतात. चमेली हे शुद्धता आणि भक्तीचं प्रतीक आहे. हिंदू पूजेत चमेली फूल चमेलीचं फूल विष्णू आणि लक्ष्मीलाही अर्पण केली जातात. चमेलीचे चमेलीचा सुगंध.